नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह सर्जा. तर मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे, तसेच हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आदत हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात सर्जाला फायनलचा गुलाल मिळाला. फायनलमध्ये सर्जाची जरी गाडी पळाली नसेल तरी पण त्याला फायनलचा गुलाल मिळाला, ह्यातच मात्र समाधान आहे. कारण की मित्रांनो, तिथे फायनलला का झुपला नाही, तर अकरा नंबरच्या फाटीमध्ये खूप चिखल असल्याकारणाने रणजित सरांनी रिक्स घेतली नाही. असं मित्रांनो, आदत हिंदकेसरी पेडगावनंतर आपला सर्जा आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार, तर मित्रांनो, वार बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी, ठिकाण आहे करंजी पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. या मैदानाचं नाव आहे लोकनियुक्त खासदार केसरी. या लोकनियुक्त खासदार केसरी मैदानात आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे, सर्वांच्या मनातीलच विषय आहे हा, गौतम भैया काकडे यांचा मॅगीसोबत. मॅगी आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी करंजी पुलच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी सांगितलं होतं की नेक्स्ट टाईम गौतम भैया काकडे यांना नक्कीच पैऱ्याला सर्जा देणार आहेत. तर मित्रांनो, हा दिवस जवळच आलेला आहे. सव्वीस तारखेला करंजी पुलच्या मैदानात मॅगी आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी पलताना शंभर टक्के दिसणार आहे. हा जो मी तुम्हाला पैरा सांगितलेला आहे तो खात्रीशीरच आहे. मित्रांनो, सर्वांच्या मनातीलच असणार आहे की कारण की गौतम भैया काकडे यांच्या दावणीला प्रथम सर्जा होता, त्यानंतर रणजित निंबाळकर सरांच्या दावणीत सर्जा आहे. त्यामुळे नक्कीच बघायला प्रेक्षणीय वाटणार आहे, कारण की गौतम भैयाच्या मॅगीला हा पैरा दिलेला आहे. सर्जा आणि मॅगी नक्कीच तुम्हाला सव्वीस तारखेच्या करंजी पुलच्या मैदानात पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.